नाही. अरे आम्ही होतो म्हणून शिवसेना या महाराष्ट्रात मुंबई जी शिवसेना फोफावली, दहशत निर्माण झाली, बाळासाहेबांच्या करारीपणाने ती दहशत त्यांनी पुऱ्या देशात नेली. शब्दाला साहेबांची किंमत होते, बोलत होते, करत होते, शिवसैनिकांना जपत होते, प्राणाच्या पलीकडे जपत होते. सायंकाळी आम्ही गेलो, साहेब मी कोकणात चाललो, हे संध्याकाळी जातोयस, कोण ड्रायव्हर आहे? मी आहे बोलो, काय रे झोपला होतास का दिवसा, रात्री गाडा साहेबाला सांभाळून घे. अरे आमचे आई वडील काही काळजी घ्यायचे, साहेब घ्यायचे. हा सैनिकांनाच कमी करतो, स्पर्धेत आला त्याच्या का त्याला कमी कर, कोणाला सोडलाय मी माझं सांगतच नाही, सांगत नाही कोणाला. अगदी आम्ही दहशतवादी कारवाई मुंबईत महाराष्ट्रात करणारा आम्ही लढत होतो आणि आमची सुपारी त्या दहशतवाद्यांना द्यायचं काम हा नालायक माणूस करतो. नालायकच दाखव, चुकीचं दाखवून मी सांगतो कोणाला दिली होती. आणि परत म्हणा मी बोलत का मातृश्री समोर सांगेन कोणाला दिली, त्याला बोलायला लावीन. तो म्हणतो अरे वो तुम्हारे पार्टी में था, नहीं नहीं अभी नहीं है, हमारे खिलाफ है. बोला अरे मेरा बड़ा भाई, वो बड़ा भाई छोड़ो, आपको पैसा चाहिए तो हम देने तैयार है, उसका होना चाहिए. वाह, आम्ही काय माळ घेऊन जपत बसलोय का, या आणि मारा. मी त्याला बोला नाही दादा तुम चिंता नहीं करना, हमने कुछ नहीं करा. अरे आम्ही पण जोडली काय माणसं तुझ्यासारखे दहशतवादी लोकांना नाही का हे देत, सुपाऱ्या देत.